नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या रामगड किल्ल्यावरती. हा रस्ता आचरा बंदराकडे जातो. गड नदीच्या किनारी हा किल्ला आहे. चला आता आपण किल्ला बघूयात. समोर दिसतंय ते रवळनाथाचं मंदिर आहे आणि आता इकडनेही किल्ल्यावरती वाट जाते. इथे बघा, दुर्गवीर प्रतिष्ठानने इथे बोर्ड लावलेला आहे छानसा, किल्ल्याकडे जाणारी वाट. पावसाला सुरुवात झाली आहे, पण किल्ले छोटे छोटे आहेत त्यामुळं करायचेच. पण रामगड गावातनं पोस्ट ऑफिस शेजारनं किल्ल्यावर येणारी वाट आहे. त्या वाटेने साधारण दहा मिनटं चढून आल्यानंतर ही पाण्याची टाकी येते. या पाण्याच्या टाकीपासून वाट अशी डावीकडं वर जाते. समोरच तुम्हाला झेंडा दिसतोय, इथे बुरुज आहे. साधारण पायथ्यापासून पंधरा मिनिटात तुम्ही गडमाथ्यावर पोहोचता.
नमस्कार मित्रांनो, तर अशा रीतीने पंधरा मिनिटात आपण गडाच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी आलेलो आहोत आणि हे बघा सुंदर प्रवेशद्वार किती सुस्थितीत आहे आणि छानपैकी दगडाची त्याला सजावट केलेली आहे. पूर्ण जांभळ्या दगडापासून बनवलेली, अति सुंदर. वा वा, व्हेरी ब्युटिफुल. तर अशा रीतीने गड गडामध्ये प्रवेश झालेला आहे.
हळू रे बाबा, तू पारणार वगैरे जरा जपून.
अशा रीतीने हा किल्ला पूर्ण निसर्गाच्या ताब्यात गेलेला आहे.
तटबंदीवरती जाण्यासाठी जागोजागी अशा पायऱ्या केलेल्या आहेत. अशा पायऱ्या चढून तुम्ही फांजीवरती येता आणि ही फांजी गडाची पूर्ण तटबंदी अशी चारी बाजूनी तटबंदीनी वेढलेलं आहे. आणि हा एक बुरुज. आता पाऊस चालू आहे, नाहीतर इथून गड नदीचं पात्र खूप सुंदर दिसतं.
तुम्ही काय ते गेटअप नाही बरोबर तुमचा.
चला मित्रांनो, तुम्हाला आता या गडावरचे खास आकर्षण दाखवतो.
वा, क्या बात है.
हे बघा,
जबरदस्त. माझी पण आहे.
तो जमीन का माल मतलब आपको का
उलट पडले ठेवलेच तसे.
तो नॅचरल साऊंड सुंदर.
तर मित्रांनो, इतिहास काळात तोफ कशी वापरली जायची ह्याचं एक तुम्हाला उदाहरण इथं देतो. आता ही तोफ जी आहे ती खरे तर उलटी पुरलेली आहे, पण ही तोफ जेव्हा सरळ असेल त्यावेळेला त्या तोफेच्या समोरच्या बाजूनी त्याच्यामध्ये स्फोटकं भरली जायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोठा दगडाचा गोळा, दगड हा आतमध्ये सरकवला जायचा आणि त्या स्फोटकांमधून एक वात काढलेली असायची जी या छिद्रामधनं बाहेर आणलेली असायची. जशी तुम्हाला दिवाळीमध्ये आपण फटाके उडवतो, सगळ्यांना माहिती आहे वात असते, तर त्या वातीला बत्ती देण्यासाठी इथून हे छिद्र ठेवलेलं आहे. या छिद्रातनं आलेल्या वातीला बत्ती दिल्यानंतर त्या आतल्या स्फोटकांचा जोरात स्फोट व्हायचा आणि समोरचा जो दगड गोळा आहे तो असा लांब फेकला जायचा. जेवढं तोफ मोठी तेवढी त्याच्यामध्ये स्फोटकं जास्त असायची आणि जेवढं स्फोटकं जास्त असतील तेवढं गोळा जास्त लांब फेकला जायचा.
त्या गोळ्याबरोबर ती स्फोटक पण जात.
तर मित्रांनो, या किल्ल्यांच्या काही अवशेषांपैकी इथे सदर सदराचे काही अवशेष दिसत आहेत. तसेच इथे समाधी आहे. दुर्दैवाने ही कोणाची समाधी आपल्याला कळू शकणार नाही आहे.
थोडं भग्न अवस्थेत.
कारण ते मला लय रोल कमी केले तुम्ही.
वरून वरून डायरेक्ट खाली घ्या ना. ते आलं का लक्षात? माडी आहे का अंडरग्राऊंडला? वरून डायरेक्ट खाली घे पाणी सगळं. आलं का लक्षात? वरून नको, लांब होईल.
मित्रांनो, रामगडाच्या अवशेषापैकी अजून एक अवशेष म्हणजे हा होळीचा दरवाजा, जो आजही दिमाखात उभा आहे आणि इथे आपल्याला समोरचे दृश्य दिसत आहे. पण हा गड जसं म्हटल्याप्रमाणे पूर्ण निसर्गाच्या ताब्यात असल्यामुळे पूर्ण जंगलाने वेढलेला आहे. रानकेळी
मुख्य प्रवेशद्वार हेच होतं. हे का? होळीचं काम होतं. हार घालायचा बरं का. ही बघा, ही आहे रामगड किल्ल्यावरची एक आगळी वेगळी गणेश मूर्ती. खूप सुंदर आहे. त्याच्यावर कोरीव काम बघा किती सुंदर आहे. मूर्ती छोटीशीच असली तरी अप्रतिम कोरीव काम. आणि त्याच्या खाली, पायाच्या खाली सात असे चेहरे किंवा मुखवटे किंवा अशा कवट्या सारखं काहीतरी दिसतंय, माहीत नाही, पण तांत्रिक गणेश वगैरे प्रकारातली मूर्ती असू शकते.
आहेच.
आणि पेटीकोट
पेटीकोट पण आपण थांबलो तर पेटीकोटवरती आहे.
चला.
झाला किल्ला?
हा नाही, फोटो काढून दरवाजा.
एक मिनिट हा, जरा बघून आलो.
अरे वा, स्तंभ तयार आहे. दगड बघ.
हम्म.
हा हा, काय मुक्कामाला जागा आहे. वा, अबे इथे दीर्घाळी भरपूर आहे.
काय जागा नुसता. चला मित्रांनो.
अरे वा.